प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो, पण नेमकं प्रजासत्ताक म्हणजे काय आणि लोकशाही आणि प्रजासत्ताक याच्यामध्ये नेमका काय फरक आहे, का दोन्ही शब्द एकच आहेत? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की नेमकं प्रजासत्ताक म्हणजे काय आणि लोकशाही आणि प्रजासत्ताक याच्यामध्ये नेमका काय फरक आहे. आपण ज्यावेळेस लोकशाहीचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला अब्राहम लिंकन आठवतो आणि अब्राहम लिंकननं सांगितलेली व्याख्या म्हणजेच लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकडून चालवलेली शासन पद्धती म्हणजे लोकशाही. अर्थातच या व्याख्येच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट निश्चित झाली असेल की लोकशाही ही एक निवडणुकीची पद्धत आहे किंवा शासन निवडण्याची पद्धत आहे. पण प्रजासत्ताक म्हणजे काय? तर प्रजासत्ताक म्हणजे जिथे प्रजेची सत्ता असते. आता या दोन्ही गोष्टी कशा आहेत मी तुम्हाला सांगतो एका उदाहरणावरून की इंग्लंड आणि भारत या दोन्ही देशांमध्ये लोकशाही शासन व्यवस्था आहे, पण इंग्लंडची लोकशाही शासन व्यवस्था ही प्रजासत्ताक नाही. त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण असं आहे की इंग्लंडमध्ये राजा किंवा राणी असते आणि राजा आणि राणी या दोघांनाही लोक निवडत नाहीत. म्हणजे तिथला जो काही शासन प्रमुख आहे, तिथला जो काही राजा आहे किंवा क्वीन आहे, या दोघांनाही लोक निवडत नाहीत, म्हणून तिथे प्रजासत्ताक शासन पद्धती नाही. तिथे लोकशाही आहे पण प्रजासत्ताक नाही. त्याच्यामुळं प्रजासत्ताक म्हणजे काय? तर जिथे प्रत्यक्ष जनता आपला शासन प्रमुख निवडते तिथे प्रजासत्ताक शासन व्यवस्था निर्माण होते. आता याच्या अगोदर काय व्हायचं नेमकं? आपल्याकडे जे काही संस्थानं होते या संस्थानामध्ये एक राजे होते आणि ते राजे त्यांचा जो काही वारस आहे तो त्यांचा वारस निवडायचे. म्हणजे कसं निवडायचे? तर त्याचा मुलगा किंवा त्याची मुलगी ही त्या गादीची जी प्रमुख आहे ती प्रमुख व्हायची किंवा तिथला राजा किंवा तिथली राणी व्हायची. म्हणजे काय? तर तिथे लोकांची काही भूमिका होती का? तर लोकांची भूमिका अजिबात नव्हती. त्याच्यामुळं तिथला जो काही राजा आहे तो राजा राणीच्या पोटामधून जन्माला यायचा. म्हणजे राणीचा जो मुलगा आहे किंवा राजाचा आणि राणीचा जो मुलगा आहे तो मुलगा तिथला नंतर राजा व्हायचा. तिथे जनतेचा कोणताही हस्तक्षेप नव्हता. इंग्लंडमध्ये अजूनही तीच प्रक्रिया आहे. तिथले जे काही राजा होते चार्ल्स, त्यांचे जे काही वंशज आहेत त्यांचे वंशज तिथं राजा किंवा राणी हे निश्चित केले जातात. पण लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये काय झालं? लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये तिथले जे काही पंतप्रधान आहेत त्यांच्यासाठी निवडणूक होते, पण तिथला जो काही राष्ट्रप्रमुख आहे, जो काही राजा आहे तो मात्र लोकांच्या मतदानाच्या माध्यमातून निवडला जात नाही. आणि त्याच्यामुळं तिथला राजा, त्याचा मुलगा किंवा त्याची मुलगी हे तिथले राजप्रमुख व्हायचे. पण भारतामध्ये मात्र तसं झालं नाही. इथला जो काही राजा आहे तो राजा किंवा इथला जो काही राष्ट्रप्रमुख आहे तो राष्ट्रप्रमुख मताच्या पेटीमधून निवडला जातो. म्हणजे जो राणीच्या पोटामधून जन्माला यायचा तो आता मताच्या पेटीमधून जन्माला यायला लागला आणि त्याला लोक जन्माला घालायचे, राणी जन्माला घालत नाही. त्याच्यामुळं प्रजासत्ताक म्हणजे काय, तर प्रजा ही प्रत्यक्षरित्या आपला जो शासन प्रमुख आहे ती प्र शासन प्रमुख निवडते, म्हणजे तुमचा लोकप्रतिनिधी निवडते, म्हणजे लोकांचा जो प्रतिनिधी आहे तो लोकांचा प्रतिनिधी ही प्रजा निवडते आणि त्याच्यामुळे लोकांचा एक प्रतिनिधी आपण सभागृहामध्ये पाठवतो आणि सभागृहामधले प्रतिनिधी आपला राष्ट्रप्रमुख निवडतात, म्हणजे राष्ट्रपती निवडतात. अर्थातच तिथे लोकांचा सहभाग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भारताच्या संविधानामध्ये जी उद्देशपत्रिका आहे त्या उद्देशपत्रिकेमध्ये आपण आम्ही भारताचे लोक असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर आम्ही भारताचे लोक हे सार्वभौम आहोत. अर्थातच या देशामधली जे काही शासन व्यवस्था आहे या शासन व्यवस्थेचे प्रत्यक्ष जर चालक कोण असतील तर ते आम्ही भारताचे लोक आहेत, म्हणजे जनता आहे. म्हणजे जनतेला आपण प्रमाण मानलेलं आहे किंवा जनता ही सर्वोच्च मानलेली आहे आणि म्हणून जनतेचं जी शासन व्यवस्था आहे ही शासन व्यवस्था आपल्या देशामध्ये आहे, म्हणून आपण या शासन व्यवस्थेला प्रजासत्ताक असं म्हणतो. आपल्या उद्देशपत्रिकेमध्ये देखील आपण हा शब्द वापरलेला आहे. आता सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासलाच संविधान का स्वीकारलं गेलं आणि तोच दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? एकोणीसशे तीसच्या लाहोरच्या अधिवेशनामध्ये हे ठरवले गेलं होतं की येणाऱ्या सव्वीस जानेवारीला आपल्याला स्वातंत्र्य मिळेल आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण आपली सत्ता स्थापन करू, म्हणजेच काय तर भारतीय जनतेची सत्ता या देशामध्ये येईल. पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला स्वातंत्र्य मिळालं नाही, पण काँग्रेसने मात्र भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला साजरा केला. या दिवसाची आठवण राहावी म्हणून नंतर ज्यावेळेस संविधान लिहून पूर्ण झालं, म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेची शेवटची बैठक झाली आणि या शेवटच्या बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजेच पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला शेवटचं भाषण केलं आणि सव्वीस जानेवारी रोजी आपण या संविधानावरती सगळ्यांनी जे संविधान सभेचे सदस्य होते त्यांनी सह्या केल्या. मग सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी जर सह्या झाल्या असतील तर सव्वीस नोव्हेंबर रोजीच हे संविधान लागू व्हायला पाहिजे होतं, पण आपण सव्वीस नोव्हेंबर रोजी हे संविधान लागू केलं नाही. आपण हे संविधान केव्हा लागू केलं? आपण हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास लागू लागू केलं, कारण काँग्रेसने एकोणीसशे तीसमध्ये सव्वीस जानेवारी दिवशी भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा केला होता आणि याच स्वातंत्र्य दिनाची आठवण राहावी म्हणून आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान त्याची अंमलबजावणी सुरुवात केली आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करायला लागलो. या प्रजासत्ताक दिनाच्या पाठीमागचा हा छोटासा इतिहास आहे. प्रजासत्ताक म्हणजे काय आणि लोकशाही म्हणजे काय आणि प्रजासत्ताक आणि लोकशाही याच्यामध्ये नेमका काय फरक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आणि सव्वीस जानेवारी रोजीच आपण प्रजासत्ताक दिन का साजरा करतो हेही जाणून घेतलं. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि ही माहिती जर आपल्या कुठल्या मित्रांना माहिती नसेल तर त्याला शेअर करायला देखील नक्की विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.